कष्टाने पेरलेले धान मातीच्या अधीन. ब्रह्मपुरी तालुक्यातील विविध गावात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या चिंता वाढवल्या आहेत. त्यातीलच हळदा येथील शेतकरी होडाजी लक्ष्मण निंबरड यांच्या 3.5 एकर क्षेत्रातील उन्हाळी धान पीक पावसामुळे पूर्णतः बाधित झाले आहे. तर इतर शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय. पाण्याच्या अतिरेकी साचल्यामुळे धान्याला कोंब फुटण्यास सुरुवात झाली असून उत्पादनाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं चित्र आहे. पावसाळ्यानंतरच्या कालावधीत शेतकऱ्यांना मेहनत घेऊन उन्हाळी पीक घेतले होते, मात्र अचानक आलेल्या अवकाळी पावसाने त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरले. शेतात पाणी साचल्यामुळे पीक सडण्याच्या अवस्थेत आहे. परिणामी शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये देखील चिंतेचं वातावरण आहे. शेतकरी निंबरड यांच्यासह स्थानिक नागरिकांनी तलाठी व कृषी अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पंचनामे करावे, तसेच नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. शासनाने त्वरित दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी आणखीनच गंभीर होतील असा इशाराही स्थानिकांनी दिलाय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.